नाटक बघा रे नाटक बघा, नाटक बघा रे नाटक बघा.
मित्रांनो, आज आपण इथे कशासाठी जमलो आहोत?
हॅलो हॅलो.
आज आपण समाजातील सर्वात मोठी गंभीर समस्या प्लास्टिक यामुळे समाजामध्ये कोणकोणते बदल घडतात, त्याचा अनैतिक वापर कसा केला जातो, त्याचे परिणाम काय होतात, या सर्वांची माहिती या छोट्याशा नाटकातून सादर करणार आहोत.
ये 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 आज शाळेला सुट्टी आहे, मज्जा.
शाळेला सुट्टी आहे.
शाळेला सुट्टी आहे, शाळेला सुट्टी आहे.
अरे बाळांनो, आज शाळेला कशाची सुट्टी आहे?
सुट्टी आहे, सुट्टी आहे, आज शाळेला सुट्टी आहे.
अरे बापरे, आज शाळेमध्ये खूप सारे पाणी भरले आहे, त्यामुळे वर्ग सगळे भरून गेले आहे, त्यासाठी आज शाळेला सुट्टी आहे.
ट्रिंग ट्रिंग.
हॅलो. अरे बापरे, आपल्या शाळेतलं एवढं सारं सामान खराब झालं, पूर्ण पुस्तकं भिजून गेले. अजून काय काय खराब झालं?
करणार काय? एका रात्री होणाऱ्या पावसामुळे नासधूस, याचं करायचं काय?
करणार काय, करणार काय? पाऊस आला तरी परेशानी, नाही आली तरी परेशानी. काय करावं या समस्येचं?
काय करावं, काय करावं?
याचे कारण आपण सर्वच आहोत, कारण आपण आपल्या घरातील कचरा उघड्यावर टाकतो, तोच पाऊस पडल्यामुळे जास्त रोडवर येतो, त्याचेच प्रदूषण होते.
बरोबर आहे. या सर्वाचे कारण आपण सर्वजणच आहोत.
आपणच आहोत, आपणच आहोत.
याचे कारण
आपणच आहोत. चला नाटक बघा रे नाटक बघा,
चला पळा रे नाटक बघा,
नाटक बघा रे नाटक बघा.
चला पळा रे नाटक बघा.
अरे देवा, काय झालं माझ्या गाईला? अरे देवा, काय झालं माझ्या गाईला?
अरे दादा, काय झालं तुझ्या गाईला? कालच तर मी बघितलं शेजारच्या काकूच्या घराजवळ अन्न खात होती. अरे ते अन्न जे खात होती ते प्लास्टिकच्या एका पिशवीमध्ये होतं. त्या अन्नासोबत तुझ्या गाईच्या पोटामध्ये प्लास्टिक सुद्धा गेलं वाटते, म्हणून हे असं झालं.
याला का कोण?
आपणच आहोत, आपणच आहोत.
याला कारण आपणच आहोत.
प्लास्टिक वापरू नका, ही चूक पुन्हा करू नका. त्यासाठी प्लास्टिक वापरू नका, ही चूक पुन्हा करू नका. अशा प्रकारे विवाक विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाच्या वतीने आम्ही एक छोटासा संदेश या सर्व समाजापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामुळे ज आजचा विषय आमचा जो प्लास्टिक प्लास्टिकमुळे अनेक जीव जीवजंतू मारले जातात. पावसाचे पाणी तसेच साचून रोगराई निर्माण होते आणि त्याचबरोबर गवतामध्ये ते जे प्लास्टिक फसून बसते अशामध्ये मुके जनावरे खाऊन मरण पावतात. याला जबाबदार कोण? आपणच सर्व आहोत. त्यासाठी प्लास्टिक बंदी झालीच पाहिजे, प्लास्टिक बंदी झालीच पाहिजे. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.